हॅलो शेतकरी मित्रांनो, पोहोचलो आम्ही वावरात. चालू आहे बंधूचा ताशा. बंधू 3 दिवस झाले लय बेदम होऊ राहिले ताशा मारू मारू. आज बंधू लय दूर आहे म्हणून मी तुम्हाला आज दाखवू नाही शकत बंधूले. रुपा गेली होती बलव्याले, रुपानं आणलं बलावून बंधूले. चला तर मग जेवण करूया सगळे सोबत. हे पहा, झालं चालू जेवण. बंधू, रुपा, दादा, मी.
आता मी आता किती प्लेट आहे?
2-3 दिवस झाले आमची पलटण सगळी एक सोबतच आहे. ते
त्याच्यात भात होता ना, प्लेटची प्लेट.
चला तर मग जेवायला काय आणलं पाहू आपण आज. तसं मला माहीतच आहे काय आणलं, पण तुम्हाला दाखवतो मी जेवायला काय आणलं म्हणून. आज आणले अंडे.
देऊ का भाजी? रसा देऊ का?
अंड्याची भाजी, भात, हिरव्या मिरचीचा ठेचा, कांदा. कांदे आहेत बरं, टमाटरची चटणी.
पाडशील नाही पण डायरेक्ट थैली पकडली. सुरू कुत्र त्याच्यात साखऱ्या तोडते आणि चहापत्ती तोडते.
चला तर मग या जेवायले. अंड्यावरच काम भागवा लागू राहिलं, कारण मटण आणायला कोणी जात नाही. मटण आणायला कोणाला टाईमही नाही. वावरातले कामच तेवढे आहेत. जेवायले 2-3 दिवस झाले दादा बिगर चहाचेच राहू राहिले वावरात. आज चहाचं सगळं सामानही आणलं वावरात. आज बनवणार आहो वावरात चहा. या मग जेवायले. सकाळी तुमची ड्युटी आहे म्हणतात ताशा मारायले.
होत नाही की तेवढं 2 एकर वावर आज मग कोणावर डबल
इकून धरतीन तर मी फवारा मारतो.
सकाळ तुम्ही सोयाबीनच्या वावरात जसाल ना फवारायले, मग परवा दिवशी पकडायला आता.
परत
सोयाबीनच्या शेंगा भरल्या असतील ना आता, का डबल फवारा लागते का?
आता आखरीच फवारा ना.
आखरी.
टमाटर चटणी खाता का? खूप तिखट व्हायला आहे ते की बुडीच्या कानातल्या बापा.
एवढी कशी तिखट केली?
उची चटणी टाकली ना, दोन टमाटे होते त्यातले आहे ना खाल्ले होते.
सगळ्या लोकांना निरा तासेच धरले.
हा.
काय दादा?
आता खा दोन तीन आणि संध्याकाळी खा दोन तीन. आता डबल मामाचा एक बिस्किटचा पुडा नाही तो बिन घेसान खाऊन यायचं येईन पहिल्यांदा सांगेल का. डच भरलं ते.
त्या थैलीच्या ना ते कुत्रं इकून होतं तर तिकून आलं आणि तिकून होतं तर इकून येते.
हो ना. तोंडात धरलं की झालं, सारंच खाऊन घे. जाणार ते उन्हाच्या अगोदर मारा कशानंतर बैल चारा तरी 3 वाजतात ना तुम्हाला. मम्मीचा मोबाईल दिसलाच नाही का?
हरपल्यावर दिसते का मोबाईल? एक बार हरपला हरपला. पण पिऊ का?
चांगलं का?
की जेवण केलं, आता झालं आमचं निंदन चालू. हे दादा रुपा निंदत आहे. मला पण निंदायचंच आहे आता. काल ताशा मारले तर हे पाय एवढे मोठे मोठे ढेकलं निघले. रोज दादा वावरात थांबतात तर बिगर चहाचेच थांबतात, पण आज चहाचं सामान आणलं. जेवण झाल्यावर बंधून चुलही आणून ठेवली. चुलीचंही टेन्शन नाही राहिलं आता. पाणी बंद झालं पण ऊन लय तपू राहिलं. पाण्यात तरी काम होते पण उन्हात नाही होत, कारण लय ऊन तपते. पराठी मोठी मोठी आहे तर पराठीत बसल्यावर एकदम जीव गुदमरते जसा, एवढा ऊन तपू राहिलं. पाणी आलं की निंदन चालत नाही, ऊन तपलं की ऊन लागते. पण एवढं काही भारी नाही जाऊ राहिलं निंद्याले, कारण तासा तासातलंच घ्या लागते. आणि फट सगळा काळाशार आहे, फटातलं सगळं तण मेलं. आज लोक निंदलं आम्ही आवाई ना त्याले ताशा ना काही, सगळे इकडे सारखंच तण, तासातही सारखंच तण, फटातही सारखंच तण.
पण आता थोडासा फरक पडला, हवा जास्त सुटू राहिली. ऊन आहे पण हवा आहे, पण खाली बसल्यावर पराठीत लय ऊन लागते. जमीन लय कडक आली. चला मग घेतो निंदून. मित्रांनो, चला झाला आमचा घरी जायचा टाइम. तास पुरले आमचे, दादाचे लय लवकर पुरले होते म्हणून दादानं दुसरे तास घेतले. या 2 एकरातले अर्ध्या मंदातलं झालं, 2 तास राहिले, ते दादा निंदू राहिले. दादा चला ना घरी. नाही मग लय उशीर होते, बकरीला चारा राहिला अजून काढायचा. लय आहे ना तण त्याच्यात.
कुठे आणलं? लय तणाचं आणलं नाही.
बकरीला चारा काही काढसान मग?
हा?
बकरीला चारा
चारा
हे एवढे 2 तास घ्या लागतात, नाही तर मग हे 2 तास इकडे राहतील. एवढे 2 तास पुरवले की जातो मग आम्ही झाडाखाली. आज दादाला चाय करून द्यावं लागते, सगळे कामं राहिले, घरी जायचा टाईम झाला, पण दादा म्हणतात घ्या एवढे 2-2 तास. आम्ही तिघांना आज 2-2 पाथा लावल्या आणि हे एवढ्या बोंड्या जमा केल्या आज दिवसभराच्या. दादा गेले चारा आणायले, चहा ठेवतो म्हणलं पण पाणी नाही आता. बंधून तिकडे कॅन नेली होती, बंधूच्या कॅनीत अशीन तर ठेवतो मग चहा आता. रुपा गेली पाणी आणायले, मी तयारी करून ठेवली सगळी. चुलीत काळ्या मोडल्या आहे, बंधूजवळ पाणी दिसू राहिलं दुरूनच. मी सगळी तयारी करून ठेवली. हे पा चुलीत काळ्या मोडून ठेवल्या. फक्त आता पाणी आल्यावर चहाच ठेवणार आहे आणि चहा ठेवला की घरी जाणार आहे. दादाले चहा दिला की मग चालले घरी. मुक्कामी असूनही डुकरं लय त्रास देऊ राहिले. वानेर हरणा यायचा तरी काहीतरी इलाज आहे, आवाज बिवाज केला तर ते पळतात, वानेरही पळतात, पण डुकराचा काहीच इलाज नाही दिसू राहिला, कारण डुकरं दिसत नाही आले की आणि डायरेक्ट खाणं चालू करतात पराठीच्या बोंड्या. डुकराचा काही इलाज नाही दिसू राहिला आता. तर मग शेतकरी भावांनो तुम्हीच काहीतरी सांगा आता डुकराचा इलाज काय करावं ते, कारण डुकरं रोजच नुकसान करू राहिले आणि एवढं रात्रभर जागी नाही राहता येत. झोप लागली की डुकराचं नुकसान झालं चालू. 2-3 दिवसातून आज जरा जास्तच नुकसान केलं डुकरानं. हे पा बोंड्या दिवसभर जमा केल्या आम्ही.
6 तासातल्या बोंड्या आहेत ते. 6 तासही म्हणजे काही एवढे लंबे नाही, जरा आखूडच आहे. अर्ध्या मधातून पाट पाडला आम्ही, म्हणजे असं या जायला सोपी होते. त्या 6 तासातल्या हे एवढ्या बोंड्या निघल्या तर विचार करा मग सगळ्या वावरात किती बोंड्या असतील. तर हे डुकरानं लय हन्यास आणलं बा. या डुकराचं काय करावं हेच समजून नाही राहिलं आता. रात्रभर राखण येऊनही बी काही फायदा नाही. वान्नेरायचं आणि हरणायचं राखण होऊ शकते, पण डुकराचं नाही होऊ शकत. लय नुकसान करणं लावलं आमचं डुकरानं. काय करणार आता, जेवढं पदरात आलं तेवढं घ्यावंच लागेल, त्यात पर्याय नाही उरला आता काही. एवढे सगळे कष्ट करून, मेहनत करून, रात्रंदिवस राखण करून, कामं करून डुकरं तरी एवढ्या बोंड्या जर काढत असतील, हे फक्त 6 तासातल्या आहेत आणि सगळ्या वावरात किती नुकसान असेल तुम्हीच विचार करा आता. आणि मला सांगा काहीतरी डुकराचं औषध. आता आम्ही तर हारलो. चूल घेतो पहिले पेटून, काय माहीत पेटते का नाही. पाणी जरासकच आहे, दादापुरता ठेवतो चहा. अरे बापरे, गरम झालं. वावरात लवकरच चूल पेटते. एक कप चहा होते दादापुरता. पाणी नाही, पाणी नव्हतं म्हणून आता दादापुरताच करावं लागते एक कप चहा पावडर. साखरपत्ती आता आतीच ठेवतो, रोज चहा करायला. शिजला चहा मस्त, हे मस्त शिजू राहिला. झाला आता शिजला चहा. दादा कुठे गेले काय माहीत, दादा एका ठिकाणावर नाही राहत. या चहा प्यायले.
मस्त झाला गोड आहे ना. दादाना घेतला, दादा तंबाखू खाऊ राहिले. गाऊन टाकायच्या टायमातच दादाने चहा घेऊन घेतला. पाणी नव्हतं, दादासाठीच ठेवला होता एक कप, पण त्यातला उरला, मग मी घेऊ राहिली, त्यातला उरला तो. चला मग घरी, आज लय उशीर झाला घरी जायला. हे ठेव जा बरोबर दादा, यात सगळं चहाचंच आहे. तर गंज पाहिजा, नाही तर नीन कुत्रे ओढत. चाललो आता आम्ही घरी. हे बंधू चालले आता ड्युटीवर.
हे पुतळी घरी आणतो, कंट्रोलची आहे त्याची.
जय जवान जय किसान.